वा वा, ताळी वाजवा, टाळी.
ते ठाई देखिला डोळा बैसला मणी तोची वदनी उच्चारे. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयं यत्र त्रिसर्गो मृषा. धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुमिन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे।
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण.
मागे पुढे उभा
मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
आवाज, आवाज.
मागे पुढे उभा राहे सांभाळीत. मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
ते ठाये देखिला डोळा बैसला मणी तोची वदनी उच्चारे. जन्माद्यस्य तन्मयादितर्थश्चार्चेषु विद्यास्वराट् तेने ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजवारी मृदां यथा विनिमत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. महायोगपीठे तुडे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुमिन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे
पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करू प्रथम रमण दुसरे चरण द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधे साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. नमामि सद्गुरु शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदं ईशमानंदी वल्लभं. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या कायवान वाता न पुरी ही वाणी मस्तक चरणी ठेवीत असो. मधात कोणतेही अभंग घेतले तरी चालतील, भक्ती ज्ञान उपदेश कोणतेही अभंग तुम्ही घ्या, पण जागराच्या दिवशी मागणीपर प्रकरणातील अभंग पाहिजे आणि काल्याच्या दिवशी एकतर गवळण नाही तर काल्याच्या प्रकरणातला अभंग पाहिजे. म्हणून आजची गवळण आपण चिंतनरूपी सेवेकरता या ठिकाणी घेतलेली आहे. वास्तविकता किम निमित्तम प्रयोजनम सगळ्यांना माहिती आहे, सर्व श्रुत आहे. की पवित्र अशा या भूमीमध्ये, या सरस्वती कॉलनीमध्ये सगळ्या माता भगिनी एकत्रित येतात आणि कुठेतरी पुण्य संचय आमच्या पदरी पडावा, आमच्या हातून या कलियुगामध्ये सत्कर्म घडावं, कुठेतरी आमच्या शरीरामध्ये असणाऱ्या या ठिकाणी विकार निघून जावे, कुठेतरी तन मन धनाने आम्ही सेवा करावी आणि धनाची शुद्धता व्हावी, या तनाची शुद्धता व्हावी आणि मनाचीही शुद्धता व्हावी, याकरता केलेला हा या ठिकाणी अट्टहास आहे. गेले कित्येक वर्ष, आज 14वं वर्ष वाटतं.
या 14व्या वर्षाच्या या ठिकाणी सांगतेच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. वास्तविकता पाठीमागे 2 वर्ष माझ्या ही कथा या ठिकाणी श्रीमद्देवी भागवताच्या झाल्यात, पण याही वर्षी कर्मधर्म संयोगाने सर्व माता वर्गांच्या आशीर्वादाने सेवा घडणं, या सरस्वती मातेची, पांडुरंगाची, गणपती बाप्पाची सेवा घडणं हे पूर्व पुण्याईचं काहीतरी असणारा संकेत बरं का. आणि कुठेतरी ड्रॉ मध्ये माझं नाव पुन्हा लागलं हा, आणि म्हणून पुन्हा आलेला हा सुयोग आहे, दुग्ध शर्करा योग आहे. पुन्हा सगळ्यांच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालेला आहे. आणि एक स्नेह असतो, एक प्रेम असतोय, आणि प्रेम प्रीतीचे बांधिले ते न तुटे काही केले. कोणत्या निमित्ताने का होईना पुन्हा पुन्हा इथे येण्याचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त होतोय. आणि या सगळ्या गोष्टीचा स्तर या ठिकाणी जर आपल्याला नाम उल्लेख जर करायचा असेल, हे श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर माता वर्गाला देता येईल, हे लक्षात ठेवा. तर टाळी वाजवा या कमिटी करता. सगळ्या कमिटी वर्गातल्या महिला मंडळ एवढा एक जीव आहे तुमचा, मुंग्यापेक्षा जास्त. हो, मुंग्या एकदा गोळाला चिटकल्या की पुन्हा सोडितच नाहीत, लक्षात ठेवा दादांनो. मुंगळ्यासारखा नाही <laughs> बरं का, मुंग्या एका लाईनीत चालतात, तसा एक जीव आहे तुमचा सगळ्यांचा बरं का. दादीमा कुठे? दादीमा ह्या बटवा घेऊन गेल्या काय? इंजेक्शन आणून हिच्या पाठडीत आणला. <laughs> बरोबर आहे, त्यांचे इंजेक्शन सगळे दुखणे नीट होते, पण घरचं दुखणं कोणालाच नीट होत नाही बरं का. आता मी म्हणलो बाई एवढं नको तापूस म्हणलं, हे बघ म्हणलं चिल्लर पण आणली. आता चिल्लर काय करायची, उधळायची का खारीक वाट टाकून तापली बिचारी. म्हणलं हे बघ तापू नको, मी काय करतो माहितीये का, कमराला पिस बांधतो, तू असून घे हातात. <laughs> म्हणलं मी मोतराज होतो तू हान फटके, आता दुसरा काय राहील. आदित्य महाराजांनी तर आसुडा आणून गेला. सोपं नाही ऐका रे दादा, भक्ती मार्ग आहे आणि भक्ती मार्गातल्या त्या गवळणी आहेत. बाजाराला आवाज निर्विहीची मजदी तुका म्हणे आता उदार तो
मज ठेवी पायी संताची
या संतासी निर्मिहीची मजदी.
अनंत तुझे कारण लागू
ज्ञानदेव तुकाराम
आहे प्रसादाची वाट घ्यावे
शेष
घेऊन जाईल तुमची भाविया भोजन. शेष घेऊन जाईल तुमची भाविया भोजन. शेष घेऊन जाईल तुमचे भाविया भोजन. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
करतो मा करतो मान्यता करतो पंढरीश भगवान परमात्म्याच्या असीम कृपा छत्राखाली चालत असलेला हा भव्य दिव्य स्वरूपाचा शिवमहापुराण कथा ज्ञानयज्ञ.
जय देव जय अवतार पांडुरंग नाम घेवे झाले अर्जुन राजा प्रगट गुय बोले ईश्वर मातु राम जनार्दन चरणी मस्तक ठेवले आरती राजा महाकैवल्य तेजा श्रीमती सविरोधी मनोहे भारती राजा राघव सागरात पाषाण तरी तैसे तुकोबाचे हा वंदन केले आरती रामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा तुका रामा तू पिता तुला ब्रह्मा तुकाचे नमन विठ्ठल आरती तुका रामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा रामा. एकनाथ नाम सांगे वेद शास्त्र पूजे महामंगल आरती एकनाथ महाराजा समर्थ जगन्नाथ आरती एकनाथ एकनाथ नाम घेता सुख आनंद तली नगर आरती एकनाथ महाराजा समर्थ जगन्नाथ आरती एकनाथ.
हिची भावी माझी असं जन्मोजन्म तुझा दास.
पंढरीचा वारकरी
संत संग सर्व काळ प्रेमाचा कल्लोळ.
पंढरीचा वारकरी
चंद्रभागे स्नान तुका मागे दान.
बारी चुकवते माझी सकळ हरिजनाचा
अकल्पायुष्य भावे दया कोळा माझी सकळ हरिचरणाचा. कल्पनेची अहंकाराचा वारा न लागो राजसा.
संत